तर गाईज, आजचा ब्लॉग आहे काय?
श्री गणेशाय होणार आहे.
हा.
त्यामुळं आता
सर्व कलाकारांना पाय पडून या. डोकं आपण.
तुझे ग भेटीला आई.
इलू इलू बोलापेक्षा काळा काळा बोला.
एवढं भरून तुझं आहे.
दादा, 2 मिनिटं थांबा.
Nidhi Deshekar हिच्या ब्लॉगला खरोखर तुम्ही ह्याचा ब्लॉग बघा, ब्लॉगला सबस्क्राईब करा आणि या मुलीला मोठी करा, कारण आपला माणूस पुढे गेला पाहिजे हे ध्यानात ठेवा.
आमच्या जरी ना कर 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 लाख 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 लाख
या पाय एक मागं पुढं झालं.
ठीक आहे, तो जाऊ दे.
जा आता पाया मारा, जा आता.
हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचा माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. तर गाईज, आजचा ब्लॉग आहे सॉंगच्या शूटिंगचा. तर सॉंग आहे एकविरायचा. तर तुम्हाला मी बाकी सगळं नंतर सांगतो. घरांची निघताना व्हिडिओ घेतली. असं नाही तो तू हसू नको. एक एक जण आहे दुर्वा बाय, बोल.
हाय.
आणि इकडं पिऊ आहे, दीदी आहे. पिऊ आमची, पिऊनी सुरुवात केली. अजून आम्ही वलपला हाव आणि आम्हाला नाही सांगत, उगाच काही कोणी बघला तर नको, नाही सांगत ना. पिऊने आमची सुरुवात केली निघल्या निघल्याच. आता बघू, आता पोचल्यावर भेटूया आणि तुम्हाला खायला दाखवू किती घेतले आहे. थांबा, दाखवते. चिप्स बिर्याणी खायला माणसा एक, दोन, तीन आणि मी एक चौथी. खा बाई, खा तू खा. हे बघा, शूटला जाता जाता काय काय चाललंय. अजून आम्ही शूटला तर पोचलोच नाही आणि इकडे आम्हाला दोघींना भुका लागतं. आदळ आहेत तुम्ही. असून दे, आम्ही घरची काही खाऊन नाही निघलो म्हणून खाता. त्यांनी पण नाही खाला, स्वतः पण चिप्स खाऊन मोकळी झाली. आणि काही मला काय माहिती, आता व्हिडिओ चालू केला का हसायला येतं. आणि म्हणजे कानातलं आणि नथ नाही घातली, ते गेल्यावर घालत. तर असे बघू नको इकडे तिकडे, मला हसायला येतं. आता भेटली ट्रॅफिक, एक एक यात चालू आहे आणि इकडे पिऊचं काम चालू आहे आणि इकडे प्रूफ पाठवले. 10 वाजायला आलो.
पिऊला आता बरं वाटलं असेल. पिऊ थोडीशी तरी हस. आता हसली.
थांबायचं थांब.
तर गाई 10:30 वाजता आम्ही आता इथं पोचलो करंजा जेट्टीला. आता मी कानातले वगैरे घालून घेते. मग इथे दादाला काम लावून दिलं. आता पोरी कंटाळल्या. बघा आता इथे फोटो चालू होतील, कारण फोटो नाही काढले ना. आता सुरुवात करील तरी खपणार नाही ते. तुम्हाला भालू दाखवू, भालू भालू. मी पण होतो.
इज्जत नको घालू जड्डे.
आणि रात्री केल्या करायला लावले इलाज.
तेव्हा
तर गाईज व्ह्यू बघा किती भारी वाटतं.
पुढे येतं पाणी.
करंजा जेट्टीचा लोकेशन आहे शूटचा.
लाटा आले बघ, लाटा आले.
चालल्यान माणसं अर्धे पुढं.
तिकडं पण त्या साईडला.
वातावरण ठीक आहे, फक्त पाऊस नको यायला बस.
अरे तिथे बघ किती लांब आहे.
तुला नाही घेतली ना, गप्प बस ना. हे बघा सोय चालू आहे.
हाय.
हा दिखाया समिंदर.
आमचा आता याला काय बोलतात, श्री गणेशाय होणार आहे.
काय? हा.
त्यामुळं आता बघा, आता पुढं बघत राहा तुम्ही.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु शुभ. गणपती बाप्पा हे गणराया, हे जे आता आम्ही थोडंफार शूट चालू आहे, जो प्रोग्राम आहे, यामध्ये कुठलं काही विघ्न नको, सर्व काही सुख समृद्धीने होऊ दे आणि आमची शूट चांगली प्रफुल्लित होऊ दे आणि सर्वांना यश दे.
मोरया.
गणपती बाप्पा.
तुका पूजेला बसले का असं हात लावले कॅमेऱ्याला?
ए नको कॅमेरा वरती लेन्स वर. ए पाय पडून घ्या, पाय पडून घ्या. चला सर्व कलाकारांनी पाय पडून या. भूषण डोकं आपड र. आलू पाया पड. चला ए बेटा, ए चला सगळे चला. जान तुझं डोकं आपड डायरेक्टली. तिसरा पार्ट येतो तो
धर.
मला मरता नाही माझी.
पकड. एक मिनिट, एक मिनिट थांबा, जाऊन येते मग तुमचा पकडते. थांबा.
कशालाच भांडण लावायला.
नाही, लास्टला वासुदाची एंट्री दाखव. डेंजर काम काय असं करते ते समजा.
काम काम परफेक्ट असायला.
चालू नाही बंद इकडे.
तुला झालं कॅमेरा.
बच्चा पार्टी सगळे पाय पडला का? हे सगळे झालं दर्शन?
पडले.
मागे थोडा थोडा
काय दाबशील ना डोका.
गणपती बाप्पा
मोरया.
नारळ कुठला मोठा भरला?
हो, आता बघत राहिली.
नारळ करत राहायचा काय?
हा, ते
प्रेम बरोबर आहे.
लो बॅटरी चार्जिंग कबली.
ए काय आलं? लाईन लक्षात आहे. चलो घ्या. तुझे गो भेटीला आई, तुझे गो भेटीला. लक्ष द्या का, लक्ष कॅमेरा बघा, कॅमेरा बघा, कॅमेरा.
चला मागच्या लिपिंग, चला रेडी.
चलो. तुझे गो भेटीला आई, तुझे गो भेटीला. अजून एकदा. तुझे गो भेटीला आई, तुझे गो भेटीला.
तर गाईस तुम्ही बघू शकता आता आम्हाला शूट करायला कुठे उतरायचंय. पाय सरकला तर छपाक पोरी हो नीट. आणि गाईज आता आमचे बऱ्यापैकी टेक झालेले आहेत आणि आता बहुतेक क्लास आहे कारण कोरस चालू आहे, म्युझिकचे झालेले आहेत आणि मग बाकीचे जे स्टोरीचे आहेत ते नंतर तिकडे घरात आहेत. ते बघू आता आम्ही असं बहुतेक तुम्हाला थोडं थोडं दाखवेन. आणि व्हिडिओ ज्या ज्या घेतल्या ते मी नाही घेतल्या तर त्या घेतल्या तुम्हाला दाखवतो कोणी घेतल्या. त्यानंतर बघा तुम्ही. आता आमचं शूट चालू होते, बोलू नंतर. हवेचे मुलं आवाज किती आले माहिती नाही, मीच किती.
अजून एकदा. तुझे गो भेटीला आई, तुझे गो भेटीला, तुझे गो भेटीला आई, तुझे गो भेटीला, तुझे गो भेटीला आई, तुझे गो भेटीला, तुझे गो भेटीला आई, तुझे गो भेटीला.
परत एकदा.
तर गाईज आता आमच्या इथला करंजा जेट्टीवरचा शूट झालेला आहे. इथे शूट आमचा होता डान्सचा आणि कोरसचा होता, तो शूट झालेला आहे. आता आमचा इथला पॅकअप झालेला आहे. आता द्रोणागिरी मातेच्या मंदिरात जायचं आहे आणि घरातला स्टोरीवरचा शूट आहे, तर बघूया आता.
तुम्ही हसत हा, मी
इकडे यांचं रील शूट चालू आहे.
ये. ऍक्टिंग करता.
ऍक्टिंग भारी चालू आहे.
नाही बसलं तू इथे मग. एकच मग बस झाली.
आता मी उठायची मेहनत नाही घेत, मी इथूनच दाखवते.
तू इथे बेटा, तू पुढे ये, तू छोटी आहे ना. बस इथे इथे तिला अर्धे ये बेटा, तू जरा आधी पुढे हो. हा, दिसतंय?
नाही नाही, आता मी 2-3 दिवस बाहेरच आहे, मला जमणार नाही बाबा.
इथं अजून दुसरी एक रील चालू आहे. आता सरकलो तुम्ही पण दिसन.
डायलॉग कशाला पाहिजे?
इथं यांची रील घ्यायला आलतं आणि इकडे माणसं सगळी बघायला निघलेली काय आहे म्हणून, हे सॉन्ग आहे का काय, कशासाठी केले ते विचारत होते. तर काय आता आमचा शूटमधून जेवायचा टाइम झालेला आहे आणि एकीकडे शूट चालू आहे दुसरा, आणि दोन माणसं व्हेज आहेत, ती वेटिंगला आहेत.
बिल्लू बोलू डोकरा.
इथे अजून यांची रील चालू आहेत आणि रील बनवायला लिहून ठेवलेत कंटेंट.
जोराना जोराना.
करू का स्टार्ट? स्टार्ट.
बाबा बाबा
काय एरी पोर मना बाबा बोलतोय, मी का डोकरा झालोय?
बाबा नाही तर मी तुला पिल्लू बोलू. डोकरा कुठला? पिल्लू नाही, इलू इलू बोलायचं. अरे इलू इलू बोलापेक्षा काळा काळा बोलायचं.
डोर क्लोज करू का रे सँडी? डोर क्लोज करू तिकडचा?
तसंच राहा, तशीच राहा.
हो सागर.
बाय.
ओके, तिचा लुक घेतो.
जाऊ ना
हा, सागर आउट हो. ये इकडं आहे, ये इकडं. सागर आउट हो.
रेडी, 1 2 3, जा डायरेक्ट धावत जा. ए असते असते.
असते असते.
असते झाली.
Ready, 1 2 3 go. परत एकदा.
तर या काकींच्या इथे शूटिंग चालू होती आणि या काकीने आम्हाला मेथीचाच लाडू होता ना, छान झालेला. हां,
ओ जरा ऐका.
आमच्या दोन कंटाळलेल्या पोरी बघा. अय, तुम्ही तिला का नाही घेतली गेलेला?
तिला दिलं,
नवरांच्या भारींच्या 5 साड्या पाहिजे नवरदेव नाचा गरबा.
तुम्ही तिला सांगलेलं का?
तिला इथे सांगितलेला, ती
मग मी नाही आणल्यावर मी माहेरा जाईन
तुम्ही परत
बोलली तुम्हीच घाला.
तिथून कायमची.
आता नेहमी नेहमी एकूच डायलॉग बोलतोस, दुसरा कसा तरी डायलॉग बोल.
खेळा खेळा.
माहेरा जाईन, माहेरा जाईन, तुझ्या नवऱ्याला इथे जात.
अरे असं.
हे बघा तुमचा ATM.
तर गाईज आता 4:15 वाजून गेलेत आणि आमचा शूट होऊन बराच टाइम झाला आणि अजून आमचा लास्टचा शूट बाकी आहे म्हणून आम्हाला थांबायला लागले. आणि आताचा शूट आहे तो द्रोणागिरी मातेच्या मंदिरात आहे. मी बोललेलो वाटतं पण परत सांगतो. हे बघा इथं बसल्यानंतर अजून खेळ चालू आहे.
साक्षात तू उडाली, त्याच्यात तू उडाली.
हा उडाली ती गेली तिकडं.
हा मग गेली, दुसरा उडाली.
हा तर बघूया आता सॉंगचं नाव ना मला माहिती आणि विचारतो दादाला सॉंगचं नाव आणि त्याच्या चॅनलवर मिळणार आहे वाटतं.
श्रावणी उडाली.
सगळं विचारून तुम्हाला सांगतो. मी विचारणार होतो पण राहिला, नक्की माहीत नाही म्हणून सांगायचं राहिलो, सांगते थांबा. तर गाईज आता आम्ही आलो द्रोणागिरी मातेच्या मंदिराच्या इथे. या मंदिरात असा यायचा होता पण असा काय योग नव्हता आला वाटतं आमचा. सॉंगच्या शूटच्या ह्याच्यातून आला. आणि इथून मी बघा किती सुंदर दिसतंय. का आला खाली जायचे, शॉर्टकटशी आलो म्हणून परत खाली चला. शूट आहे वाटतं खालीच. त्या मंदिरात आपण नंतर जाऊया. मंदिरात शूट असेलच कारण पालखीचं वगैरे दाखवायचं आहे. आणि याईच माझ्या व्हिडिओ घेऊन दिले आणि ते डान्स करताना. चला हा हे इथलं ये भारी येईल असं समोरचा. चला तर गाईज फुले बघा, आमच्या इकडं टेड्याची फुलं बोलतात, तुमच्याकडं काय बोलतात मला माहीत नाही कारण प्रत्येकाच्या इकडे वेगवेगळा बोलतात. आणि झाड बघा किती भारी.
का माहिती रोडवाच्या मागे लागलो. सकाळी आपण टायमिंग दिलेला परफेक्ट.
बोटी तिकडेच कुठेतरी गेलतो पण या साईडला नव्हतं गेलो, तिकडे गेलतो वाटतं.
अरे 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 यांच्या का नाही. ए चला पटापट. सागर आवाज दे ना.
कंटाळले सगळी.
व्हॉइस आहे कसा काय?
मेल आहे पण एक सांगते, समजलं?
एवढं बोलून तुझं आहे,
घे
दोन्ही नाही बरोबर.
एवढं बोलून मग.
प्रेम बघ.
हा, कुत्र्याला गाडो बाहेर.
या ना तुम्ही, या ना, या नाही दिसत का?
चला तर गाईज आता आम्ही आलो द्रोणागिरी मातेच्या मंदिरात. आतमध्ये आलो म्हणजे कधीपासून बाहेर होतो, शूट चालू होता मग मंदिरात आलो कारण इथं आल्यापासून लगेच शूट चालू झाला. तुम्हाला मी दाखवते.
हे कर दे, हे कर दे. ओके.
चल चल. हा हा नाही ठेव तू BSN मध्ये पण. काका काका 2 मिनिटं त्यांना आवाज द्या. दादा 2 मिनिटं थांबा इकडे. दादा.
चालेल, रेडी वा, चल ये. Smile smile.
तिकडे रील शूट चालू आहे. कोरस का? चला बोलवले, चला बोलवले. गाईज 5:45 वाजले आणि अजून शूट झाला नाही. अजून लास्टचा टेक बाकी आहे. आमचं झालेलं आहे. पोरी पण कटाळल्या, आम्ही पण कटाळलो, झोपायला लागल्या. चला, मला हे डोंगरा उतरलेलं ढगच जास्त आवडलं, कारण किती वेळा तेच बघितलं असेल. माहिती आहे, लगेच लगेच तेवढे काय उलटी फिरली हो, हिला माहिती मी व्हिडिओ घेतो म्हणून.
हा बरोबर बरोबर. लगेच इकडे इकडे फिरली ती ना.
हा.
आम्ही असं कोणला पण काही देत नाही रे ना. आमच्या जर ॲप असलं ना, कर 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 कर, लाख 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 हात.
रोलिंग camera on, action.
बघा असा smile स्माइल.
समोर बघा या.
या पाय एक माग पुढे झालं.
हा चला ठीक आहे, आता जाऊ दे, चल स्लो करून टाकेल.
त्यानंतर समजा एक लंगरा जा आता पाया मारा जा असं. असं असं जाऊन पाया मारा मागे साईड आले.
तर सॉंग मधले सगळे आर्टिस्ट बघून घ्या. बाई इकडे बघ.
येता गॉगल मला मोबाईल मध्ये
ए बोललीस बोललीस काय बोललेलं आहे ना काय?
काय
तू काहीतरी बोलत होता ना, तुला ब्लॉग आहे का कुठला?
त्याला पण नाही बोल.
माझा असाच ब्लॉग असताना.
काय काय नाव सांग ब्लॉगचं, काय नाव?
Nidhi Deshekar, Nidhi Deshekar.
हा, Nidhi Deshekar ना?
मग मला माहिती इंग्लिश टाकली ना, इंग्लिश टाकली ना. मग बाबा नाही, मिनी नाही, तू बाबा आणि आई होशील, तू बाबाची होशील, आई होशील तू ना. मग तू कसं बाबा होशील? लगीन झालं आई होशील तू. बाबा नवरा तुझा आहे रे.
Nidhi Deshekar का?
हा, चष्मा लावून.
का सांगता नाही काय?
चष्मा लावून.
रेडी झाला, रेडी कसं रेडी होऊन का?
इकडची घे, इकडची चांगलं आहे.
नमस्कार, मी Digambar Kohli, Bahirinath Kalapremi YouTube channel fame. तर ही संध्या वैती स्क्रिप्ट रायटर, तर Nidhi Deshekar हिच्या ब्लॉगला खरोखर तुम्ही याचा ब्लॉग बघा, ब्लॉगला सबस्क्राईब करा आणि या मुलीला मोठी करा, कारण आपला माणूस पुढे गेला पाहिजे हे ध्यानात ठेवा. धन्यवाद.
तर इकडे दादा टेक चालू आहे. तर गाईज मंदिराच्या मागून बघा कसा व्ह्यू दिसतोय आता. आणि आता 7 वाजले असतील बहुतेक, काय माहिती किती वाजले, पण व्ह्यू बघा किती भारी वाटतं.
ही सकू दमल्यान पोरी तरी धावताना नुसत्याच. होय, कुठे चालले? ये इकडे चल. दमल्या पोरी. पोरी हो, घरी जायचे का? नको राह इथं.
कपडा बदला कपडा आणणार, कपडा आणणार.
तर गाईज, गळ्यातलं काढलं, कानातलं काढलं, बरं वाटलं एकदम. आणि आता आमचं इथलं मंदिराच्या इथलं सगळं झालं, म्हणजे शूटच झाला का. आता आम्ही चाललो घरी. घरी म्हणजे आता तिथं जिथं आम्ही थांबलेलो ना तिथे जाणार आहोत पहिला, आणि मग तिथून सगळं सामान घेऊ आणि जाऊ.
जा बाय बाय. पी वाज जा इकडून. दुर्वा ए बाय.
ए तुझा ब्लॉग ये लवकर लवकर.
आलोच. तर गाईज, आता आमचा पॅकअप होत आहे इथून. आता 8 वाजले, आता आम्ही इथून निघू. आणि इथं दादा आणि ते बाबा बसते आणि या बाबांचंच घर होतं यो. बाबांचंच ना?
हो बाबा,
बाबांच्या मामाचा बोललो.
असं आहे का?
तर मित्रांनो, आज आपला गाण्याचा म्हणजे इथं सगळं शूट झालेलं आहे. तर आपलं नवीन गाणे येणार आहे आई एकविरेचा नवरात्रीनिमित्त. तर या गाण्याला भरभरून सपोर्ट केला बाबांनी आणि खरोखर बाबांचा मी उपकार कधी पण, कारण दर वेळेला होतो ना बाबा एवढी मेहनत घेताना, खरोखर हे उपकार विसरणार नाही बाबा. धन्यवाद.
आणि गाणी येणार आहे दादाच्या चॅनलला.
येस, आपल्या चॅनलला गाणे येणार आहे.
चॅनलचं नाव,
गाण्याचं नाव आई जोरेशी येतो तुझ्या गो भेटीला.
चॅनलचं नाव, हां, सबस्क्राईब करा guys.
सागुजन चॅनल. Hello hello hello,
आणि इकडे फोन येत आहे म्हणून माणूस पळून गेला <laughs> धावत धावत. तर गाईज, गाणी बघा, गाणी आलेला असेल बहुतेक. मी गाणी आल्यावरच टाकीन ब्लॉग.
पैसा हातात ते म्हणजे बॅगा बिगा इथं ठेवले ते.
बघा, लाईक करा, शेअर करा. बाय बाय.
लवकर.
आता बघू घरी गेल्यावर जर केला तर, नाही तर इथंच खतम ब्लॉग. Bye bye.
हा हा.
तर गाईज, आम्हाला शूटशी घरी यायला वाजले 10:45 आणि आता 11 वाजून 10 मिनटं होऊन गेल्यान आणि आता जेवायला बसले, कारण आम्ही बिर्याणी खाल्ली तशी तिन्ना खाली.
आता मी तुम्हाला सांगते, आता आपल्याकडे काय कॉम्पिटिशन आहे. तुमच्या समोर दोन बोल्समधून एकच पदार्थ येईल.
जेना अजून उपवास सुटला नाही तिचा म्हणून.
त्या दोन्ही बोल्समधला पदार्थ तुम्ही खायचा आणि त्यातला कुठला जास्त चांगला आहे ते ठरवायचं.
तर गाईज, ब्लॉग गाणी आल्यावर टाकीन मी आणि तुम्ही गाणी बघा नक्की.
तर कसं ठरवायचं?
गाणी मस्तच झालं असेल कारण गाणी भारी म्हणून.
ज्या प्लेटमधलं आवडलं असेल ते जास्त बाजूला ठेवायचं. ज्या बोलमधला पदार्थ संपेल तो बोल विनर.
नक्की बघा, लाईक शेअर करा. Bye bye.
तुम्हाला हे माहिती नसेल.